महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तुम्ही काहीतरी मदत करा.
कर्जबाजारी पणामुळे जगदीश वंजारी या शेतकऱ्याची आत्महत्या. फोन करून शेतकरी परिवाराचे बच्चू कडू यांनी केले सांत्वन. शिरपूर तालुक्यातील भाटपुरा येथील शेतकऱ्याने कर्जबाजारीपणा कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिरपूर तालुक्यातील भाटपुरा येथील जगदीश हंसराज वंजारी, वय वर्ष 42, या शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. दिनांक 24 रोजी सकाळी भाटपुरा अजनगड रस्त्यावर असणाऱ्या एका शेतात लिंबाच्या झाडाला सदर युवकाचा मृतदेह लटकलेला दिसला. युवकाने लिंबाच्या झाडावर चढून गळफास घेतल्याचे आढळून आले. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडालेली आहे. अतिशय मितभाषी आणि शांत असलेले या शेतकऱ्याने कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची माहिती मिळते आहे. बँकेसह विविध खाजगी कर्जातून त्यांनी आत्महत्या केल्याची माहिती मिळालेली आहे. या घटनेचं वृत्त कळताच महाराष्ट्राचे शेतकरी नेते बच्चू कडू यांनी शेतकरी कुटुंबांना फोन करून त्यांचे सांत्वन केले आहे. तसेच तहसीलदारांना फोन करून शेतकऱ्याला योग्य ती मदत देण्याचे आदेश दिले. जगदीश यांच्यानंतर आई, पत्नी, दोन मुले आणि एक मुलगी असा परिवार आहे. जगदीश वंजारी यांनी धुळे जिल्हा मध्यवर्ती बँक आणि भाटपुरा विकास सोसायटीकडून शेतीवर कर्ज घेतले होते. तसेच जगदीश यांनी LICकडूनही कर्ज घेतलेले आहे. यासोबतच काही खाजगी कर्जही जगदीश यांच्यावर होते. मात्र त्या प्रमाणात शेतीतून उत्पन्न नसल्यामुळे कर्ज वाढत होते.
माझ्या माणसाने दर साल काय पिकत नाही होता, त्याच्यामुळे दर साल कर्ज झाला, 10-12 लाख रुपये कर्ज झाला. त्याच्यामुळे हत्या झाली. हत्या, झाडाला फाशी लावून हत्या केली त्यांनी. तीन तीन माझे लेकरं, कसं काय वागू मी? 10-12 लाख रुपये कर्ज झाले, टेन्शनामध्ये फाशी लावून घेतली. भाऊची बी टेन्शन त्यांना, भाऊला पण दोन दोन वरीस झाले, त्यांना बी सोडत नाही, ते बी टेन्शन झाली.
नागपूर तालुक्यातील भाटपुरा गावामध्ये शेतकरी जगदीश बंजारा यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या पिकाला भाव मिळत नसल्या कारणाने त्यांचं कर्ज हे वाढत गेलं. राज्य सरकारच्या कर्जमाफीच्या आशेवर होते, परंतु कर्जमाफी न झाल्यामुळे हे सगळं कर्ज वाढलं आणि या सगळ्या जाचाला कंटाळून त्यांनी काल गळफास घेऊन आत्महत्या केली. काल त्यांच्या कुटुंबियांशी राज्याचे शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी फोनद्वारे त्यांच्या परिवाराचं सांत्वन केलं आणि तसे प्रशासनाशी देखील त्यांनी मदतीचे आवाहन केले आहे. परंतु आता आम्हाला गावकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की त्या शेतकऱ्याचे तीन लहान लहान मुलं होते, त्यांची पश्चात त्यांची पत्नी आहे, परिवाराचा करता धरता होता, तर तो गेल्याने ह्या तीन मुलांचं पालकत्व कोण स्वीकारेल, हे जे छत आपलेलं आहे त्यांना कोण सांभाळेल, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. तरी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी आमचं पालकत्व स्वीकारावं आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा.